नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहाज फॅशन हबमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सणासुदीला घालण्यासाठी ठसठशीत mangalsutra designs. तर बघू शकता या व्हिडिओमध्ये खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स, नवीन आलेल्या डिझाईन्स अवेलेबल झालेल्या आहेत. तर बघू शकताय सुंदर सुंदर आखीव रेखीव असे पेंडंट आहेत, नक्षीदार काम केलेलं पेंडंट आहे, फ्लेक्झिबल चेन असलेलं मंगळसूत्र आहे. बघू शकताय हे मंगळसूत्र खूपच सुरेख दिसतं, कोणत्याही साडीवर तुम्ही सणासुदीच्या वेळेला घालू शकताय. बघू शकताय किती सुंदर पेंडंट पण आलेले आहेत. असे छान छान डिझाईन्स आता नवीन सणासुदीच्या वेळी घालण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. तर प्रत्येक स्त्रीला कायम प्रश्न पडलेला असतो की सण समारंभामध्ये तुम्हाला कोणत्या साडीवर कोणतं मंगळसूत्र आणखीन छान दिसेल. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स मी घेऊन आली आहे, त्याही सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या ढोलकी पॅटर्नच्या सुद्धा डिझाईन्स नवीन आलेल्या आहेत. पोत वेगवेगळी आलेली आहे, खूप सुंदर आणि सुरेख डिझाईन्स आहेत. बघू शकताय प्राईजही अगदी कमीत कमी आहे, होलसेल प्राईज आहे. आणि वाट्यांचं डिझाईन बघायला गेलं तर खूपच सुंदर आहे. सिंपल आणि साधी पोत अशी ढोलकी पॅटर्नची मायक्रो प्लेटेडमध्ये बनवलेली आहे. कोणत्याही साडीवर हे डिझाईन्स तुम्ही घालू शकता. महाराष्ट्रीयन पद्धतीचं wati mangalsutra आहे, ढोलकी पॅटर्नमधलं. तर अशा छान छान डिझाईन्स पाहण्यासाठी स्नेहाज फॅशन हबला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बघू शकताय लाल खड्याचं ठसठशीत असं wati mangalsutra आहे डमरू पॅटर्नमध्ये. अशाच छान छान डिझाईन्स मी नेहमी घेऊन येत असते, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नारळी पौर्णिमेचा सण आता येत आहे, तर त्यासाठी तुम्ही खरेदी करणार असाल तर हे mangalsutra design खूपच सुरेख आहे. गोल पेंडंट असलेलं घुंगरूचं काम केलेलं आहे, बघू शकताय जोंधळी पोत असं मायक्रोप्लेटेडमधलं आहे. तसेच हे सुद्धा डिझाईन्स तुम्ही बघू शकताय, नवीन पेंडंट आलेलं आहे हे. या पेंडंटची खूपच मागणी आहे. अशा छान छान डिझाईन्स तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच सोन्याचे मणी यांचे कॉम्बिनेशन असलेलं आखीव रेखीव सुबक मंगळसूत्र हे सध्या महिलांच्या मनावर खूप भुरळ घालत आहे. तसेच हे कोणत्याही साडीवर, काठपदराच्या साडीवर हे खूपच सुंदर दिसतं, उठून दिसाल तुम्ही. त्यामुळे या सध्या मंगळसूत्राची खूपच मागणी आहे. पेंडंटही युनिक आहे, बघू शकताय. तर उंची आहे 36 इंच. सगळे जे पेंडंट, सगळ्या मंगळसूत्रांची उंची म्हणजे साईज ही 36 इंचच असणार आहे. प्रत्येक पीकवरती मेन्शन केलेले आहे, बघू शकताय. गौरी गणपतीच्या सणाला सुद्धा हे डिझाईन्स तुम्ही कोणत्याही साडीवर यूज करू शकताय, वापरू शकता. अगदी सुंदर दिसणार आहे ते. लिमिटेड स्टॉक अवेलेबल आहे. सध्याची खूपच ट्रेंडिंगमध्ये असलेल्या सगळ्या पोत आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. ऑर्डर करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सॲप नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे, तुम्ही मॅसेज करू शकता. पाहता क्षणी आवडतील अशा या डिझाईन्स आहेत आणि रिच लुक देणारे हे मंगळसूत्र आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो.